नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजताय 8. आज कोंबड्या दाखवायचे तुम्हाला. नाही? बघू शकता तुम्ही. वा. पूर्ण ज्या कोंबड्या आहे डब्बे भरून ठेवल्या अशा. आता याच्यामधल्या जवळजवळ आज 7-8 कोंबड्या खुड दाखवते याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. बघा. त्याला ते बाहेर सोडायची वेळ झाली म्हणून त्या अशा बघा. ऊन पडल्यावर आपण कोंबड्या जे आहे ते बाहेर सोडत राहतो, कारण थंडीमुळे परत त्यांना सर्दी वगैरे होती. त्याच्यामुळं आज शेतामध्ये आपण जे या वातावरणामध्ये कोंबड्या सोडून देत राहतो. बघा आता जाईल चराल वगैरे, दिवसभर मोकळ्याच राहते आपल्या अशा शेतामध्ये. इथं उखाडा बनवलेला आहे, यात पाणी वगैरे सोडत राहतो आपण 7-8 दिवसाला. आज सकाळी गावाला पाणी भरणं चालू होतं आहे बघा. असं आहे. व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल फॉलो नसेल केलं तर फॉलो करा. कुक्कुटपालन वाढवणार आहे आपण, सध्या कोंबड्या कमी आहे. पुढील व्हिडिओसाठी फॉलो करून घ्या. धन्यवाद.